आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
अंग पाहिजे, भूगोलाचं अंग पाहिजे, याशिवाय त्याला वाणिज्य संघटनाचं सुद्धा अंग पाहिजे आहे. म्हणजे शिकवणारे शिक्षक सुद्धा आता आंतरविद्याशाखीय तयार पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांना त्या अनुषंगाने होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांना स्किल बेस्ड एज्युकेशन, मुलांच्या कौशल्य म्हणजे जे काय कौशल्य याच्यामध्ये असेल ते विकसित करायचं आहे सर. म्हणून आता आम्हाला कॉलेजवाल्यांना थोडी परेशानी अशी झालेली आहे की आमच्या मुलांना 40 क्रेडिट मिळवायचे आहे. सर्व क्रेडिट त्याला घ्यायचं असेल आणि इकडे एखादा समजा कोणाचं तरी चांगलं मोटर गॅरेज असेल तर आमचा विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन 6 महिने मोटर गॅरेजमध्ये मोटर कशी दुरुस्ती करायची ह्याचं शिक्षण घेईल.
एप्पल पब्लिक स्कूलमध्ये प्रयोग आणि प्रकल्पांनी विज्ञान दिन साजरा. सतत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या पिंपळगाव बसवंत शहरातील ॲपल पब्लिक स्कूलमध्ये मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले. यावेळी सदर विज्ञान प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला पिंपळगाव महाविद्यालयाचे आदर्श प्राचार्य डॉक्टर ज्ञानोबा ढगे तर विज्ञान शाखेचे कडलक सर उपस्थित होते. यावेळी त्यांनी भावी चिमुकल्या शास्त्रज्ञांचे कौतुक करत अभिनंदन केले आणि त्यांनी तयार केलेल्या विविध विज्ञान प्रयोग व उपकरणांची पाहणी केली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ॲपल पब्लिक स्कूलचे व्यवस्थापक विनोद मराठे सर यांनी पाहुण्यांचे स्वागत केले आणि विज्ञान प्रदर्शन भरवण्यामागील उद्देश स्पष्ट केला. तर याबाबत चिमुकल्यांचे प्रात्यक्षिक बघून प्राचार्य ज्ञानोबा ढगे यांनी ॲपल पब्लिकच्या भावी शास्त्रज्ञांना शुभेच्छा दिल्या.
ॲपल पब्लिक स्कूलच्या वतीने राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शनाचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या विद्यार्थ्यांच्या अंगी वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा, संशोधन वृत्तीला चालना मिळावी आणि म्हणून या संस्थेने घेतलेला निर्णय खूप चांगला आहे. इथं पाचवीपासून ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या वैज्ञानिक प्रदर्शनामध्ये भाग घेतलेला आहे. वॉटर सायकल असेल, ॲटमॉस्फिअर असेल, AIच्या माध्यमातून असेल, सोलर पॅनल असेल, वॉटर प्युरिफायर असेल, रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, अशा विविध प्रकारचे त्या ठिकाणी त्यांनी प्रोजेक्ट या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्सचे विचार या ठिकाणी मांडतो आहोत. अशा प्रकारचे सुद्धा आधुनिक आणि नवीन तंत्रज्ञानाने युक्त असे प्रयोग सुद्धा विद्यार्थ्यांनी आमच्या समोर या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि निश्चितच यातून विद्यार्थ्याच्या अंगी वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होऊ शकतो, त्यांच्या विचाराला चालना मिळू शकते आणि कार्यकारण भाव एखाद्या घटनेमागचा या निमित्तानं हसत खेळत मुलांना शिकवला जातो आणि तो प्रात्यक्षिक रूपानं या ठिकाणी दिसतो आहे. म्हणून या विद्यार्थ्यांना सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एक्सप्लेन केल्या त्याच्यातनं खऱ्या अर्थाने एक चांगली गोष्ट तिथे बघायला मिळाली, ती म्हणजे रिन्युएबल एनर्जी, एन्व्हायरमेंटल अवेअरनेस ह्या मुद्द्यांवरती मॅक्झिमम प्रोजेक्ट जे आहेत ते तिथे आम्हाला बघायला मिळाले. आणि आता.